महाबळेश्वर येथील मध संचालनालयात असणाऱ्या मधुबन पार्कविषयी आज आपण या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. चला तर पाहूया मधुबन पार्क.
आहोत आज मध संचालनालय महाबळेश्वर येथे. महाराष्ट्रात मधमाशांसंदर्भात जे काही कामकाज चालतं आणि महाराष्ट्रातील मधमाशा पालनाला जो काही प्रशिक्षण आणि इतर सगळा टेक्निकल सपोर्ट मिळतो तो या मध संचालनालयातून. महाबळेश्वरला हे मध संचालनालय खादी आणि ग्रामोद्योग विभागाच्या अंतर्गत कार्यरत आहे आणि मध संचालनाच्या माध्यमातून वेगवेगळी प्रशिक्षणं, मधमाशांचं पालन कसं केलं जातं आणि मधमाशांच्या माध्यमातून आपल्याला कसा फायदा होतो याबाबतची सगळी माहिती दिली जाते. या ठिकाणी आपण बघतो की इथं एक मधुबन आहे आणि या मधुबनचं ऑब्जेक्टिव्ह जे आहे इथं लिहिलेलं आहे त्यांनी की याच्यामध्ये मधमाशी पालन करणाऱ्या लोकांना रोजगार उपलब्ध करून देणे किंवा मधमाशांचं संवर्धन करणे, संरक्षण करणे, मधमाशांच्या वसाहती वाढवणे, मध आणि मेण त्यापासून बनवलेल्या वस्तूंची खात्रीलायक खरेदी किंवा इथून विक्री केली जाते आणि सगळ्यात महत्त्वाचं संशोधन असेल, प्रशिक्षण असेल, या सगळ्या गोष्टी या संचालनालयाच्या माध्यमातून दिल्या जातात. खादी आणि ग्रामोद्योग विभाग जो आहे तो हे सगळं काम करत राहतो आणि म्हणून आपल्याला सांगायला मला आनंद वाटेल की मधमाशांची संपूर्ण माहितीसाठी या संचालनालयाला भेट देणं फार महत्त्वाचं आहे. मधुबन ही एक अतिशय नाविन्यपूर्ण संकल्पना इथं उभारण्यात आली आहे, ज्याला आपण Honey पार्क असं देखील म्हणू शकतो. आणि सगळ्यात वैशिष्ट्यपूर्ण महाबळेश्वरचं जंगल हे खूप मोठ्या प्रमाणात पसरलेलं जंगल आहे. पश्चिम घाटातील हे जे जंगल आहे या जंगलाचं वैशिष्ट्य असं आहे की इथं खूप घनदाट असं हे अरण्य आहे. इथं प्रचंड मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या वनस्पती आहेत. जैवविविधता जी आहे ती या जंगलात आपल्याला पाहायला मिळते. मधमाशांच्या वेगवेगळ्या मधमाशांच्या जाती कुठल्या असतात, त्या कशा पेटीत ठेवल्या जातात आणि पेटींच्या माध्यमातून कशा पद्धतीनं मधमाशांचं संगोपन केलं जातं ते इथं शिकवलं जातं. जवळपास एक मधमाशी तिच्या आयुष्यात 7 ते 10 लाख अंडी घालते असा एक बोर्ड इथं आपल्याला पाहायला मिळतोय. हे आपण अनेकदा पाहतो की मधमाशा कोणकोणत्या असतात, तर याच्यामध्ये ही जी आपली भारतीय मधमाशी आहे तर त्याच्यामध्ये ॲपिस सेरेना इंडिका आहे, ज्याच्यामध्ये 3 मधमाशा असतात. एक असते वर्कर बी, ज्याला आपण कामकरी माशी म्हणतो, एक क्वीन बी राणी मधमाशी एक असते आणि एक ड्रोन म्हणजे नर मधमाशा असतात. तर ही जी असते ती 1 ते 6 महिने ही वर्कर बी जगत असते आणि तिचं मेन जो काम आहे ते आहे पॉलिनेशन करणं आणि मध तयार करणं. ही जी राणी मधमाशी आहे ती 2 ते 3 वर्ष जगते आणि ती जवळपास 2.5 लाख अंडी तिच्या संपूर्ण आयुष्यात घालत असते. हे जे आपण पाहतो की ड्रोन आहेत किंवा मधमाशांचे नर मासे आहेत, ह्यांचं वैशिष्ट्य आहे की ते 1 ते 3 महिने जगतात, पण त्यांचं मेटिंग किंवा राणीशी संयोग झाल्यानंतर त्यांचा लगेच मृत्यू होतो किंवा त्यांना मारून टाकलं जातं. अशा पद्धतीने या सगळ्या पेटीमध्ये अशा सगळ्या मधमाशा असतात. आता आपण पाहत आहोत की या ठिकाणी मधमाशांची माहिती आपल्याला मिळते, मधमाशांबाबतच्या आपल्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण मधाचे काय फायदे आहेत ते पण आपण बघणार आहोत. मधाचे फायदे असतात की मधमाशांच्यामुळं आपल्याला शुद्ध असा मध मिळतो, ज्याने आपल्याला संपूर्ण आरोग्यासाठी फार उपयोगी असा हा मध असतो. आपल्या शरीराला तर खूप महत्त्वाचा. आयुर्वेदामध्ये मधाला अमृत म्हटलं जातं, कारण मधमाशांमुळं जो मध निघतो त्याच्यामध्ये सुक्रोज, फ्रुक्टोज, ग्लुकोज ह्या नॅचरल शुगर असतात, पण त्याच्यामध्ये वेगवेगळी विटामिन्स असतात, वेगवेगळी आपल्या शरीराला पोषक तत्त्व असतात आणि म्हणून हा मध शुद्ध असणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून अशा मधमाशा ज्या असतात याच शुद्ध मध तयार करतात. या ठिकाणी ह्या वेगवेगळ्या मधमाशांच्या पेट्या आहेत, ज्याच्यामध्ये ह्या पेट्यांच्या माध्यमातून आपण मध तयार करतो आणि त्या कशा पद्धतीनं बनवल्या जातात, कशा पद्धतीने त्याच्यामध्ये बदल होत गेला, या ठिकाणी ह्या पेट्या ज्या आहेत त्या आपल्याला दाखवतात. आणि म्हणून ह्या सगळ्या मधमाशांच्या बाबतची माहिती या ठिकाणी आपण घेत आहोत. मधमाशा मध कसा तयार करतात हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो की निसर्गातील विविध फुलांना, म्हणजे निसर्गातील जवळपास 80% पिकांना फुलोरा येतो, पण फुलातून फळात जाण्याची जी प्रक्रिया असते त्याला परपरागीकरण म्हणतात. आणि परपरागीकरण करण्यासाठी मधमाशा फार आवश्यक असतात. स्त्रीकेसर आणि पुंकेसर यांचं मिलन घडवून आणायचं आणि त्याचं फलन करायचं आणि मग ते फळ अतिशय चवीला उत्कृष्ट, दर्जेदार, गुणवत्तापूर्ण होतं. आणि म्हणून ह्या जी मधमाशा असतात या विविध फुलांना भेट देतात, त्यांच्यातील मकरंद आणि नेक्टर जो आहे तो घेऊन येतात आणि आपल्या षटकोनी आकाराची जी घरं असतात त्याच्यात जमा करतात. त्याच्यापासून जमा केलेल्या ह्या घरांमध्ये त्यातील पाण्याचा अंश कमी करत राहतात. मधमाशा वेगाने पंख हलवतात आणि पाणी त्या पोळ्यातील कमी करतात, बाष्पीभवन करतात. आणि त्यानंतर मग म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की मधमाशा या फुलात ज्यावेळेस असतात त्या फुलातला मकरंद घेतात त्यावेळेस त्याच्यामध्ये 80% पाणी आणि 20% साखर असते. पण ज्यावेळेस मधमाशा तिच्या षटकोनी आकाराच्या घरात मध आणते, तो मकरंद आणते, त्यावेळेस त्याच्यामध्ये 80% साखर आणि 20% पाणी करते आणि असा हा पक्व मध असतो. नंतर त्याच्यावरती एक लेप देते मेणाचा आणि मेणाचा लेप चढवते, त्यामुळे आतील पक्व मध जो असतो तो सुरक्षित राहतो, तो टिकतो. आणि सातेरी मधमाशांच्या एका वसाहतीपासून आपल्याला ज्या आपल्या ग्रामीण भागात किंवा पश्चिम घाटात ह्याच्या सातेरी मधमाशा, आपल्या देशी मधमाशा आहेत त्या भेटतात. त्याच्यापासून आपल्या वर्षाला 15 ते 20 किलो एवढा मध भेटतो एका पेटीतून. आणि जे आपण म्हणतो की मेलीफेरा जातीच्या मधमाशा आहेत ते त्या 20 ते 25 किलो इतका मध वर्षभरात देऊ शकतात. हा मध असतो तो हा खऱ्या अर्थाने फुलोऱ्यावरती अवलंबून असतो आणि त्यामुळं हा जो मध आहे तो फार महत्त्वाचा असतो. आता यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मधमाशांची कामं कशी करतात, तर मधमाशांची जी कामकरी माशी असते ती 1 ते 3 दिवस जी असते तिच्या आयुष्यातली, ती सुरुवातीला ती पोळ्यातील षटकोनी घरं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. पोळ्यातील षटकोनी घरातली जी स्वच्छता आहे ही मधमाशी अतिशय व्यवस्थितपणे करत राहते. आणि त्यानंतर ते 4 ते 6 या दिवस तिचे झाले पुढं जन्माला आल्यानंतर 4 ते 6 दिवसात ते मोठ्या आळ्यांना खाद्य पुरवठा करते. त्यानंतर 7 ते 12 दिवस लहान आळ्यांना खाद्य पुरवठा करते. 13 ते 18 दिवस शरीरातील मेणग्रंथीतून मेणाची निर्मिती करते आणि त्याच्यातून ती षटकोनी आकाराची अतिशय सुंदर अशी घरं बांधते. वसाहतीला जी खाद्यांची वाहतूक करणे हे सुद्धा तिचं काम आहे. 19 ते 23 दिवस या दिवसात ती जन्मल्यानंतर मधमाशी प्रवेशद्वाराजवळ वसाहतीचं संरक्षण म्हणजे सेक्युरिटीचं काम करते आणि आपल्या घराला अतिशय सुरक्षित ठेवते. पण 23 दिवस तिचे 23 पूर्ण झाले आयुष्यातले जन्मल्यानंतर, त्यानंतर मग ती फुलातून मकरंद, पराग हे सगळं गोळा करायचं काम करते. एक लक्षात घ्या की आयुष्य जे आहे ते मधमाशीचं 4 ते 6 महिने आहे. ती जितकं काम करेल तितक्या लवकर ते मृत्यू पावेल. परंतु वयाची 1 ते 23 दिवस ही अशी वेगवेगळी कामं करते आणि 23 दिवसानंतर ती संपूर्ण फुलांना भेट देणे, मकरंद आणि पराग गोळा करणे, पेटीत आणणे, षटकोनी आकाराच्या पेटीत मध तयार करणे आणि नंतर जितके जास्तीत जास्त काम करेल तितक्या लवकर मरणे, ही अतिशय अतिशय वेगळी अशी ही सगळी संकल्पना आहे. आणि मधमाशी आपल्या आयुष्यात हे सगळं काम करत राहते. त्याच्यामुळं मधमाशीचे हे जे सगळं जीवन आहे हे सगळ्यांसाठी अतिशय आदरपूर्वक आहे, खूप महत्त्वाचं आहे. आणि हे सगळं काम करत असताना आपल्या लक्षात येईल की इथं सर्वसाधारण जे आयुष्य आहे राणी माशीचं, मी सांगितलं 2 ते 3 वर्षाचं आहे, कामकरीचं 4 ते 6 महिन्याचं आहे, तेही फुलोऱ्यावरती आहे. आणि म्हणून वसाहतीत ही सगळी कामं अशी एकोपाने होत राहतात आणि त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींचा आपण बघतो. आता या ठिकाणी ही जी पेटी आहे तर ह्याच्यामध्ये हे मेलिफेरा जातीची मधमाशी आहे आणि ह्या मेलिफेरा जातीच्या मधमाशा 2 ते 3 किलोमीटरच्या परिसरात जातात आणि पोळ्यात आपल्या मध गोळा करतात. आता या ठिकाणी ना आपण बघतो की हे वेगवेगळी फुलं आहेत आणि खादी ग्रामोद्योग मंडळाचं हे जे कार्यालय आहे हे या संदर्भातलं आपल्याला सविस्तर प्रशिक्षण देतं, आपल्याला माहिती देतं. आणि ही माहिती देत असताना केवळ माहिती नाही तर आपल्याला त्या संदर्भातील मधमाशांची वसाहत कशी हाताळायची, मधमाशांना कशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकवल्या जातात प्रॅक्टिकली. आणि म्हणून मध संचालनालयाला येणं हे प्रशिक्षण घेणे फार महत्त्वाचं काम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मधमाशा पालन केल्यामुळं आपल्याला त्याचा गोडवा निर्माण तर होतोच, पण मधमाशांच्यामुळं आपला मध, मेण, रॉयल जेली, पराग ह्या अनेक गोष्टी मिळत राहतात. त्यामुळंच शेती पीक उत्पादनात खूप मोठ्या प्रमाणात वाढ होते. तर यासाठी आपला पॉलिनेशन हे मधमाशांच्या माध्यमातून कसं होतं हे पाहणं फार गरजेचं आहे. मधमाशांच्या माध्यमातून आजूबाजूला जितकी काय फुलोरा असतो, जेवढा काही आपल्या आजूबाजूला वनस्पती असतात त्यांचं पॉलिनेशन झालं तरच पीक उत्पादन वाढतं. शेतकऱ्यांनाही माहीत नसेल कदाचित की केवळ मधमाशीमुळं आपला 35 ते 40% इतकं जास्त उत्पन्न वाढू शकतं. मधमाशी हा एक असा कीटक आहे की जो पिकांसाठी नवसंजीवनी आहे, पिकांच्या वाढीसाठी फार महत्त्वाचं काम करते. आणि म्हणून हे जे काही पॉलिनेशन आहे म्हणजे काय की फुलांचा नर परागकोशातील परागकण मादी परागकोशापर्यंत पोहोचवण्याचं क्रियेला परागीभवन म्हणतात. आणि हे परागीभवन जे आहे ते मधमाशांच्या माध्यमातून फार प्रभावीपणे होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेती पीक झाडांना दर्जेदार जर बळं, बियाणं किंवा जी फुलं आहेत ते जर दर्जेदार त्याच्यापासून फळ निर्माण करायचं असेल तर हे परागीकरण फुलांमधील मध वाहून नेणाऱ्या मधमाशा आहेत त्या फार मोठ्या प्रमाणात करत राहतात. आतील परागकण त्यांच्या पायांना, मधमाशीच्या पंखांना, अंगाला चिकटतात. त्यांच्या पायामध्ये एक पोलन बास्केट असते, त्याच्यामध्ये ते राहतात आणि ते एका फुलावरून उडून दुसऱ्या फुलांवरती मधमाशी जाते. त्यावेळेस त्यांचं हे जे मिलन आहे फुलांचं ते होऊन जातं आणि ह्या सगळ्या परागीभवनामुळं आपल्या शेती पिकात तर वाढ होते. आपल्याला अनेकदा असं वाटतं की वाऱ्यामुळं पण परागीभवन होतं, अनेक गोष्टीमुळे होतं, पण त्याच्यापेक्षा निसर्गातील इतर कीटकांमुळे होणारं परागीभवन हे सगळ्यात मोठं आहे आणि म्हणून मधमाशींपासून होणारं परागीभवन हे आपल्यासाठी फार खात्रीशीर आहे, ज्याचा फायदा आपल्याला सगळ्यात मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. त्यामुळे परागीभवनासाठी तरी मधमाशांचं पालन फार आवश्यक आहे.
मधमाशांची माहिती देणारा हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्कीच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. यापुढील अनेक व्हिडिओत आपला अशीच दर्जेदार माहिती देण्याचा प्रयत्न या चॅनलच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. धन्यवाद.